स्वामी समर्थ. अक्षय तृतीयेला सोने खरेदी करू शकत नसाल तर तुम्ही अशा काही गोष्टी घरी आणू शकता ज्यामुळे तुमच्या घरामध्ये सदैव भरभराट राहील. आणि म्हणूनच हा दिवस प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप शुभ गोष्टी घेऊन येणार आहे. नवीन काम सुरू कराल तर ते शुभ दिवशीच करावं, म्हणजेच अक्षय तृतीयेला करावं. हा जो मुहूर्त आहे हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. याला आखातीज असं सुद्धा आपण म्हणतो. संपत्तीची देवी म्हणून हिचं वर्णन केलं जातं. या दिवशी तुम्हाला जर सोनं खरेदी करणं शक्य नसेल, सोने खरेदी केल्यामुळे देवी प्रश लक्ष्मी प्रसन्न होतेच आणि घरात सुखसमृद्धी तर वाढतेच, परंतु तुम्ही जर सोने खरेदी करू शकत नसाल तर काळजी करण्यासारखं अजिबात नाही आहे. सोन्याव्यतिरिक्त सुद्धा अशा काही गोष्टी आहेत की ज्या अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. या वस्तू घरी आणल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही सोन्याव्यतिरिक्त आणखीन कोणकोणत्या घरी वस्तू आणू शकता ते आपण आता पाहूयात. माता लक्ष्मीला गौऱ्या खूप आवडतात, त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी जर तुम्हाला सोने खरेदी करता येत नसेल तर या दिवशी नक्कीच गाय खरेदी करू शकत असाल तर ती करावी. तसेच या दिवशी अकरा कवड्या खरेदी करून त्यांची पूजा करावी. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमची तिजोरी पैशाने भरून जाईल. कवड्यांचं रूप हे तुम्ही बघत असाल तर तुळजाभवानीला तुळजापूरला तिच्या गळ्यामध्ये कवड्यांची माळ असते, म्हणजेच कवड्या हे लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि म्हणून या दिवशी कवड्या आणायच्या असतात आणि त्यांची पूजा आपण करायची असते. त्यामुळे घरामध्ये लक्ष्मीचं वास्तव्य सतत राहतं आणि आपली घरातली जी तिजोरी असते ती धनाने म्हणजेच पैशाने भरभरून वाहू शकते, वाहते. इतकीही ताकद या कवड्यांच्या पूजेमध्ये आहे. त्याचप्रमाणे तुम्ही दक्षिणावर्ती शंखसुद्धा आणू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी दक्षिणावर्ती शंख घरी आणावा. हा शंख दैवी मानला जातो. दक्षिणावर्ती शंखाची पूजा केल्याने लक्ष्मी देवीचा विशेष आशीर्वाद मिळतो असंही म्हटलं जातं. पौराणिक कथेनुसार या शंखाची उत्पत्ती समुद्र मंथनातनं झालेली आहे, म्हणूनच याला देवी लक्ष्मीचा भाऊसुद्धा म्हटलं जातं आणि म्हणूनच घरामध्ये शंख ठेवल्याने लक्ष्मीचा वास असतो. त्याचप्रमाणे जर तुम्ही घरात सतत देव्हाऱ्यामध्ये जर तुमचा हा शंख असेल तर घरामध्ये सतत लक्ष्मीचा वास राहतो आणि भरभराट होत असते, धनधान्याची भरभराट होते. त्याचप्रमाणे संध्याकाळी दिवा लागणीच्या वेळेला किंवा सकाळी पूजेनंतर तुम्ही जर शंख वाजवला तर त्यामुळे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा ही ह्या शंखामुळे असेल तर ती बाहेर निघून जाते. कारण शंखध्वनीमध्ये एवढी ताकद आहे की तुमच्या मध्ये घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा राहूच शकत नाही. शंखाचा आवाज झाल्याबरोबरच घरातली जी नकारात्मक ऊर्जा असते ती ताबडतोब तुमच्या घराला जिथून कुठे बाहेर जाण्याचा मार्ग असेल, मग ती खिडकी असेल, जाळीचा दरवाजा असेल किंवा मुख्य दरवाजा असेल, त्यातून ती नकारात्मक शक्ती किंवा इडापिडा जर असेल तर ती ताबडतोब घराच्या बाहेर निघून जाते असं मानलं जातं. तुमच्या माहितीकरता मी सांगते, मी माझ्या घरात रोज संध्याकाळी देव देवाला दिवा लावल्यानंतर संध्याकाळी सात वाजता शंखवादन करते. तीन वेळा हा शंख आपल्याला जितक्या जास्तीत जास्त वेळ फुंकता येईल तितक्या जास्तीत जास्त वेळ तो आपण फुंकायचा आहे. म्हणजे घरातली नकारात्मक ऊर्जा जी असते ती ताबडतोब निघून जाते आणि दरवाजाच्या बाहेर आपण असं मानतो की महालक्ष्मी माता उभी असते, ती आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा इडापिडा गेल्यानंतर तिचा आपल्या घरामध्ये प्रवेश होतो आणि त्यासाठीच हा शंख कायमसाठी आपल्या घरामध्ये असावा आणि तो संध्याकाळी आणि सकाळी देवाच्या पूजेच्या नंतर तो फुंकला पाहिजे. आणि सकाळी जमत नसेल तर संध्याकाळी अवश्य तो फुंकावा, म्हणजे घरातली नकारात्मक ऊर्जा घराच्या बाहेर निघून जाते. त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेच्या दिवशी एकाक्षी नारळाला लक्ष्मीचं रूप मानलं जातं. ज्या नारळाला फक्त एकच डोळा आहे, अक्ष म्हणजे डोळा, ज्याला फक्त एकच डोळा आहे असा नारळ त्या दिवशी घरी आणायचा. आणि ज्या लोकांकडे एकाक्षी नारळ असेल त्यांच्यावर लक्ष्मीची कृपा सदैव राहते. ह्या लोकांच्या आयुष्यात कधीच कोणत्याच समस्या येत नाही आणि म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आशीर्वाद मिळवण्यासाठी घरी घरी आपण एकाक्षी नारळ जरूर आणायचा आहे. एकाक्षी नारळ आणल्यानंतर नारळाची शेंडी देवीकडे होईल अशा पद्धतीने तो नारळ आपण ठेवायचा आहे. त्या दिवशी त्याची आपण अक्षत, हळदी कुंकू, फूल असं वाहून पूजा करायची आहे. तसेच त्या दिवशी जर पारद शिवलिंग घरात तुम्ही आणलं तर तेही खूप शुभ असतं किंवा तुमच्या घरात असेलच तर फार छान गोष्ट. घरात हे लिंग ठेवणं खूप शुभ मानलं जातं, म्हणून पारद शिवलिंगाला खूप महत्त्व आहे. अक्षय तृतीयेला पारद शिवलिंग घरी आणून त्याची विधी आणि नियमानुसार पूजा करायला हवी. पारद शिवलिंगाची पूजा केल्याने भगवान शिवासोबतच लक्ष्मी मातेची कृपाही आपल्या घरात अक्षय राहते. ज्या घरामध्ये भगवान शिवांचा वास असतो, पारद शिवलिंग आपल्या घरात असणं म्हणजेच शिवलिंग आहे, म्हणजेच भगवान शंकराचा वास तुमच्या घरामध्ये असतो. ज्या घरात भगवान शंकराचा वास सदैव असतो त्या घरामध्ये कशालाही मरण नसतं, अमरत्व असतं आणि शंकराचा आशीर्वाद त्या दिवशी सतत आपल्या घरावर राहतो आणि सतत ते शिवलिंग आपल्या घरात असेल तर कायमच ते आशीर्वाद आपल्यासोबत असतात.
त्याचप्रमाणे शिवाच्या आशीर्वादासोबतही लक्ष्मी मातेची सुद्धा कृपा आपल्या घरावर कायम राहते, तिचे आशीर्वादही आपल्या घरात कायम राहतात. आणि म्हणूनच पारद शिवलिंग घरात ठेवलं पाहिजे. ते घरात ठेवल्यामुळे माता लक्ष्मी आणि देव कुबेर ह्यांचा कायम वास आपल्या घरामध्ये असतो. म्हणून पारद शिवलिंगाला अक्षय तृतीयेच्या दिवशी महत्त्व आहे. ते जर तुमच्या घरात नसेल तर ते तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी घेऊन या आणि त्या दिवशी विधिवत पूजा करून त्यांची तुमच्या देवघरामध्ये स्थापना करा आणि कायमसाठी ते शिवलिंग तुमच्या देव्हाऱ्यामध्ये असू दे. आणि म्हणूनच ह्या दिवशी घरामध्ये पारद शिवलिंग आणण्याचं खूप महत्त्व मानलं जातं. तर स्वामी भक्त हो, अशा पद्धतीने तुम्ही जर ह्या गोष्टी पाळल्या तर नक्कीच तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा, भगवान श्री विष्णूंचा, भगवान श्री शंकरांचा तसेच कुबेर रा देवतेचा सुद्धा वास कायम राहील, हे लक्षात ठेवा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक केल्यास तुम्हाला पुढील माहितीसह नवीन व्हिडिओ प्राप्त होईल. कमेंट्समध्ये तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि श्री समर्थ स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ एकदा लिहिण्याने सुद्धा महत्पुण्य प्राप्त होते. श्री स्वामी समर्थ.